नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण हेल्दी असे ज्वारीचे पॉकेट्स करणार आहोत. त्याच्यासाठी कोबी चिरून घेतला, शिमला मिरची, कांदा, गाजर हे सगळं बारीक चिरून घ्यायचं आणि मसाला करूया. त्याच्यासाठी आलं, हिरवी मिरची आणि लसूण घेतला आहे, ते वाटून घेऊ. लसूण बऱ्यापैकी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता हे वाटाणे घातलेत. वाटाणेसुद्धा आपल्याला थोडेसे अरदमरद असे वाटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे या भाज्यांची आपली तयारी झालेली आहे. सर्व भाज्या आपण चिरून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्याची भाजी करायची आहे. त्याच्यासाठी 1 टेबलस्पून आपण तेल घेतलं, मोहरी घातली त्याच्यामध्ये, जिरं, जिरं मोहरी तडतडल्यावर हिंग घालायचं थोडंसं आणि आपण जो वाटलेला मसाला होता तो घालूया. मसाला थोडासा परतवून घेऊ. हा लसूण आणि आल्याचा सुगंध मस्त येतो तेलामध्ये गेलं की. आणि आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालूया. मसाला छान परतला आहे, कांदा घालून घेऊ. कांदा थोडासा परतवून घ्यायचा. मंडळी, नोव्हेंबर हा मधुमेहासाठी किंवा डायबिटीससाठीचा महिना असा ओळखला जातो. त्याच्यासाठी आपण हा महिन्यामध्ये आपण 2 ज्वारीचे जे पदार्थ बघितलेले आहेत, त्याच्यामध्ये पहिला आपण बघितला होता तो ज्वारीचा थालीपीठ बघितलं होतं आणि त्यानंतर आज आपण ज्वारीचे पॉकेट्स करतो आहोत. कांदा परतवून झाला, त्याच्यानंतर बारीक चिरलेलं आपण गाजर घातलं, शिमला मिरची घातली. शिमला मिरची आणि गाजर जास्त शिजवायचं नाही आहे आपल्याला, त्याच्यामुळे हे एखाद मिनिटभर आपण परतवून घ्यायचं. गॅस मी मंद ठेवलेला आहे. मंद आचेवर आपण हे सगळं थोडंसं परतवायचं आहे. त्यानंतर आपण वाटलेले वाटाणे घालून घेऊया, कोबी घालून घेऊया. इथे कोबी मी जास्त प्रमाणात घेतला आहे. आपल्याला जर वाटाणा जास्त घ्यायचा आहे तर वाटाणा जास्त घेऊन बाकीच्या भाज्या कमी असंही आपण करू शकतो, म्हणजे ते वाटाण्याचे पॉकेट्स होऊ शकतात. मीठ घालून घेतलं, थोडासा गरम मसाला घातलेला आहे. आता हे आपल्याला परतवायचं आहे.
भाजी एकदम शिजवायची नाही आहे, थोडी ती कच्चट राहिली पाहिजे, थोडीशी आपल्याला त्याचा कच्चेपणा थोडासा घालवायचा, पण थोडी अटकरसुद्धा राहिली पाहिजे. आता इथे आपण एक चमचाभर लिंबाचा रस घातलेला आहे. पुन्हा थोडंसं हलवून घेऊ. एखाद मिनिटच हे लिंबाचा रस घातल्यावर एखाद मिनिटच हे परतवायचं आहे आणि झाकण ठेवून एकच वाफ आणायची आहे, म्हणजे ती चव छान मुरते सगळ्या मसाल्याची. आता ही आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊ. एकीकडे आता हा बटाटा घेतलेला आहे, बटाटा सोलून घेऊ. आपल्याला पॉकेट्सचं जे कव्हर बनवायचं आहे त्याच्यासाठी हा बटाटा, हिरवी मिरची हे आपण वाटून घेणार आहोत. 2 बटाटे घेतलेले आहेत इथे मी. जर लहान असतील तर 2, मोठा असेल तर 1 मोठा. आणि हे वाटून घेतलं, व्यवस्थित वाटून घ्यायचं. आता हे मिश्रण आपण काढून घेऊ बटाट्याचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 कप ज्वारीचं पीठ घालायचं आहे. मीठ घालून घेऊ आणि हे 1 कप आपण ज्वारीचं पीठ घालणार आहोत. बटाटा घातल्यामुळे खुसखुशीत होतात आणि त्याला पिठाला वाकसुद्धा येतो, त्यामुळे ते तुटत नाहीत. म्हणून आपण वाटलेला बटाटा घालणार आहोत आणि चवसुद्धा छान येते. आपण ज्वारी खातोय असं वाटत नाही. हे पीठ चांगलं मळून घेऊ. आपल्याला हवं तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि सॉफ्ट असा हा गोळा तयार करायचा, मऊसर गोळा तयार करायचा. आता हे पीठ तयार झालेलं आहे. एकीकडे आपल्याला स्लरी करायची आहे, तर ज्वारीचं पीठच घेते मी. त्याच्यामध्ये चमचाभर पाणी आधी घालून घेतलं. आधी हे मिक्स करून घेऊ, म्हणजे त्याच्या गुठळ्या राहत नाहीत. आणि नंतर आपण पाणी त्याच्यामध्ये ॲड करून ते पातळ करणार आहोत. जशी आपली मैद्याची आपण किंवा कॉर्नफ्लॉवरची स्लरी करतो तशीच ज्वारीच्या पिठाची ही स्लरी करतो आहोत आपण. पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. बघा, एवढी पातळ अशी ही स्लरी तयार आहे. आता याला आपण तेल लावून घेऊ आणि परत थोडंसं मळून घेऊया. आता हे ज्वारीचं पीठ आहे, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस जेव्हा आपण गोळा घेऊ त्या प्रत्येक वेळेस हा मळून घेणं गरजेचं आहे. ह्याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. आज आपण हे एअर फ्रायरमध्ये पण करणार आहोत आणि पॅनमध्ये पण करणार आहोत. पोळपाटाला तेल लावून घ्यायचं, लाटण्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं. पिठावर लाटलं की ते थोडं पिठूळ पिठूळ लागेल म्हणून आपण हे तेलावर लाटणार आहोत.
एक गोळा घ्यायचा, मी जसं मगाशी म्हटलं त्याप्रमाणे गोळा प्रत्येक वेळेस असा मळून घ्यायचा आणि आपल्याला जर थापावंसं वाटलं तर थापू शकतो, लाटलं जात असेल तर लाटूही शकतो. लाटलं जातं पण ते, कारण बटाटा असल्यामुळे छान व्यवस्थित ते लाटलं जातं. असे छोटे छोटे गोळे करून आपण हे लाटून घेणार आहोत पुरीच्या आकारा एवढं. आपल्याला जर मोठे करायचे असतील तर मोठा गोळा घ्यायचा, पण लहान लहान हे छान लागतात. आता याच्यामध्ये आपण भाजी भरून घेऊया जी केली आहे ती. साधारण एक 1.5 चमचा किंवा 2 चमचे मावतं याच्यामध्ये. आणि आपण जी स्लरी केली आहे ती बाजूनी लावून घ्यायची, म्हणजे ते व्यवस्थित चिकटतात. आता हे बंद करून घेऊया. अशा प्रकारे पॉकेट्स आपण बंद करू. भाजी व्यवस्थित आतमध्ये सरकवून घेतली ती व्यवस्थित पॅक करून घेऊया हे पॉकेट. हे असा हा ज्वारीचं पॉकेट तयार झालेला आहे.
उलट्या बाजू.
असेच आपण सगळे तयार करून घेऊ. आणि आता एअर फ्रायरमध्ये आपण करतोय, हा ट्रे घेतला आहे, त्याच्यामध्ये फॉईल पेपर ठेवला आहे, थोडंसं तेल घालून घेतलं. स्लरी जी आहे ती प्रत्येक वेळेस अशी मिक्स करून घ्यायची, कारण पीठ खाली राहतं आणि पाणी वर राहतं. त्याच्यामध्ये हा पॉकेट बुडवून घ्यायचं आणि त्याला आपण तिळानी कोट करणार आहोत. तीळ आपण त्याच्याला लावून घ्यायची, कारण खाताना तीळ अशी मस्त वाटते, ती भाजली जाते छानपैकी आणि ती खायला छान वाटते. वरनं थोडंसं तेल ब्रश करून घेऊया. स्प्रे करते मी तेलाचा. छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात हे. आणि एअर फ्रायरला आपण ते ठेवणार आहोत. साधारणपणे एक 10 मिनिटं लागतात एअर फ्रायरमध्ये. व्यवस्थित आपण हे ॲडजस्ट करूया ट्रेमध्ये आणि एअर फ्रायरला 10 मिनिटं आपण प्रीहीट आधी करून घेतला होता तो 5 मिनिटासाठी आणि त्यानंतर 180ला 10 मिनिटं इथे होऊ द्यायचं आहे. 10 मिनिटं आपण ठेवलं आहे, पण 5 मिनिटांनी काढून पुन्हा एकदा थोडंसं तेल स्प्रे करायचं, म्हणजे ते कोरडे होत नाहीत आणि पुन्हा ते 5 मिनिटं जे उरलं आहे ते होणार आहे. आता ह्या पॅनमध्ये सुद्धा आपण करूया. तर पॅनलासुद्धा अगदी थोडंसं तेल लागतं खरं म्हणजे.
पण मला एअर फ्रायरलासुद्धा करून बघायचं होतं म्हणून मी आज एअर फ्रायरमध्ये पण करून बघितलेलं आहे. पुन्हा स्लरी आपण हलवून घेतली, त्याच्यामध्ये पॉकेट्स जे आहेत ते बुडवून घेतले, त्याला तीळ लावून घ्यायची आणि पॅनवर अशा प्रकारे आपण हे ठेवून घेऊ. झाकण ठेवायचं आणि दोन्ही बाजूनी आपल्याला छान खुसखुशीत करायचे आहेत. बघा आता हे एअर फ्राय झालेलं आहे, मस्त झालेले आहेत हे, छानपैकी कुरकुरीत असे हे झालेले आहेत. पॅनमध्ये बघूया, हां रंग वरचा बदलला आहे म्हणजे खालची बाजू झालेली आहे. उलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच प्रकारे कुरकुरीत होऊ देऊया. थोडंसं तेल आपण स्प्रे करून घेऊ म्हणजे कोरडेपणा एकदम येणार नाही. झाकण ठेवून दुसऱ्या बाजूने पण होऊ देऊया. 5 मिनटं झालेली आहेत आपले. बघा पॅटीस आपलं पॉकेट्स जे आहेत आपले ते तयार आहेत, छान खुसखुशीत झालेले आहेत. अशा प्रकारे आपले हेल्दी असे हे ज्वारीचे पॉकेट्स तयार आहेत. करायला पण खूप सोपे आहेत, पटापट होतात. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती. अशाच प्रकारच्या recipes बघण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करून ठेवा म्हणजे तुम्हाला अपडेट्स येत राहतील. पुन्हा भेटूया नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.